नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या एकाहत्तराव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. विभूती योग म्हणजेच गीतेतला दहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. माणसातील गुण माणसाच्या प्रवृत्तीवर परिणाम करतात. चांगले गुण असले की आपण मनशांतीने आपले कर्म पार पाडू शकतो, पण वाईट गुण आपले त्रास वाढवत जातात. आज ह्याच गुणांविषयी Sri Krishna काय सांगतात ते बघूया. बुद्धिर्ज्ञानमसम्मोह क्षमा सत्यंदमशमः सुखं दुःखं भवो भावो भयं च भयमेव च अहिंसा समता तुष्टिस् तपो दानं यशो यशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधाः. Sri Krishna या श्लोकांद्वारे Arjun आला माणसातील विविध गुणांबद्दल सांगतात. एक एक करून हे गुण नेमके कोणते हे समजून घेऊया. मागच्या भागात आपण Sri Krishna यांच्या विभूतींचा अंदाज लावायला सुरुवात केली होती. परमात्मा हेच ब्रह्म आहेत हे परमसत्य आपल्याला कळले. तसेच परमात्मा अजह किंवा अनबॉर्न आणि अनादिम किंवा वन विदाउट अ बिगिनिंग आहेत. ज्या व्यक्तीला परमात्मा यांच्या भव्यतेचा थोडा अंदाज आला ती व्यक्ती स्वतःला या जन्ममृत्यूच्या कालचक्रातून मुक्त करू शकते. ज्ञान हा एकमेव मार्ग आपल्याला पाप व पुण्य या दोन्हीच्या परिणामापासून वाचवू शकेल. या अध्यायातील चौथ्या व पाचव्या श्लोकात Sri Krishna काही गुणांबद्दल बोलतात. या गुणांचा अर्थ समजून तर घेऊच, पण Sri Krishna Arjun आला सांगतात की हे सर्व गुण त्यांच्यापासून निर्माण होतात. त्यामुळे आपण कृती किंवा यशासाठी स्वतःला श्रेय देऊ शकत नाही. याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होतो हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण त्याआधी हे गुण नेमके कुठले आणि त्यांचा अर्थ काय हे बघूया. श्लोकातील पहिला गुण आहे बुद्धी. बुद्धी म्हणजे बुद्धिमत्ता किंवा इंटेलिजन्स. बुद्धीमुळे काय चूक आणि काय बरोबर याचा अंदाज आपण लावू शकतो. आपले मन आपल्याला वेगवेगळे पर्याय किंवा विकल्प, ऑप्शन्स देत असतं.
या पर्यायांपैकी आपण कुठला पर्याय निवडायचा ह्याचे मार्गदर्शन आपली बुद्धी देते. आपण असे पण म्हणू शकतो की आपल्याला मिळालेली शिकवण, आपले व्हॅल्यूज, आपले धर्म या सगळ्या गोष्टी आपल्या बुद्धिमत्तेवर परिणाम करतात. त्यानंतर येतं ज्ञान. ज्ञान म्हणजे आध्यात्मिक आणि भौतिक जगामध्ये फरक करण्याची क्षमता. असमोह म्हणजे कुठलीही शंका नसणे, the absence of doubt. शंका नसली की गंभीर किंवा कठीण परिस्थितीतही मनाची स्पष्टता असते. क्षमा म्हणजे क्षमा करण्याची आणि विसरण्याची क्षमता. आपण क्षमा म्हणजे एखाद्या विरोधक किंवा शत्रूंबद्दल मनात एक दयाळू वृत्ती ठेवतो. The ability to showcase kindness towards enemies or even opponents. Mahabharat तील वनपर्व यात पांडव बंधूंमधले सर्वात मोठे बंधू म्हणजे युधिष्ठिर म्हणतात, क्षमा ब्रह्म क्षमा सत्यम क्षमा भूतांच भाविच क्षमा तपः क्षमा शौचम क्षमया चोद्धरितम जगत. याचा अर्थ असा आहे, क्षमा म्हणजे ब्रह्म, क्षमा म्हणजे सत्य, क्षमा म्हणजे तपस्वी पुण्य साठवले जाते. क्षमा भविष्यातील तपस्वी पुण्याचे रक्षण करते. क्षमा म्हणजे तपस्वीपणा, क्षमा म्हणजे पवित्रता आणि क्षमेमुळेच विश्व एकत्र येते. क्षमा शब्दाचे इतके सखोल आकलन आपल्याला क्षमा या गुणाचा महत्त्व समजवते. तसेच अजून काही गुण यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. सत्यम म्हणजे सत्यता किंवा ट्रुथफुलनेस. सत्य सांगणे म्हणजे त्या गोष्टीत एक टक्का देखील फरक नसावा. त्यामुळे व्हाईट लाईज किंवा कुठल्याही प्रकारचे एक्झॅजरेशन हे सत्य नव्हे. दम म्हणजे आपल्या इंद्रियांवर एक प्रकारचे नियंत्रण ठेवणे, रिस्ट्रेनिंग आर सेन्सेस. सम म्हणजे आपल्या मनावर नियंत्रण असणे, रिस्ट्रेनिंग आर माइंड. आपण स्वतःसाठी ठरवलेली उद्दिष्टे साध्य करण्यासाठी मनावर नियंत्रण आवश्यक आहे. सुखदुःखम म्हणजे सुख आणि दुःखाच्या भावना. भवो भावो याचा थोडक्यात अर्थ म्हणजे जन्म आणि मृत्यू. भयम च भयमेव म्हणजे भीती आणि निर्भयता, फिअर अँड फिअरलेसनेस. अहिंसा म्हणजे नॉन व्हायलन्स. समता म्हणजे इक्वॅनिमिटी, एक प्रकारची मनशांती.
तुष्टी म्हणजे समाधान. तपो म्हणजे तपश्चर्या किंवा पेनिन्स. दानम म्हणजे दानधर्म किंवा चॅरिटी. यशो यशः म्हणजे प्रसिद्धी आणि बदनामी. आपल्याला वाटेल की मला दरवेळेला हे सगळे गुण स्वतःमध्ये आहेत की नाही याचा विचार करावा लागेल का? इथेच तर खरी गंमत आहे. श्रीकृष्णांनी या गुणांविषयी सांगत असताना एक पार्श्वभूमी तयार केली होती, ती म्हणजे या आधीचे अध्याय. त्यात त्यांनी दोन गोष्टी Arjun आला अगदी आवर्जून सांगितल्या. एक म्हणजे तू तुझा धर्म पाळ आणि दुसरी गोष्ट म्हणजे निष्काम कर्म या भावनेने आपले काम करत जा. आपण मनात जर या दोन गोष्टी अगदी ठामपणे ठेवल्या तर हे सगळे गुण माझ्यात आहेत की नाही हा प्रश्नच आपल्याला पडणार नाही. कारण धर्म पाळणे म्हणजे सत्यतेची बाजू घेणे, ज्ञान आणि बुद्धीला महत्त्व देणे, सुखदुःखाचा विचार न करणे, या सगळ्या गोष्टी तर आल्याच. या सगळ्या गुणांमधला असा एखादा गुण आहे का जो तुम्हाला सर्वात महत्त्वाचा असा वाटतो? असेल तर नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.